जो पक्ष आपल्याला निवडून देणार त्याला निधी देणार असं वारंवार वक्तव्य नितेश राणे करतात, पण निवडून आणलेल्या ग्रामपंचायतींनी किती निधी राणेंनी दिलाय असा प्रश्न वैभव नाईक यांनी विचारलाय. खरं तर जिल्हा नियोजनाचा निधी हा जिल्ह्याचा असतो, त्या व्यतिरिक्त त्यांनी मागील 1.25 वर्षात किती निधी दिला याचा त्यांनी लेखाजोखा लोकांसमोर दिला पाहिजे अशीही मागणी वैभव नाईक यांनी केलेली आहे.
खरं तर जिल्हा नियोजनचा निधी हा हक्काचा जिल्ह्याचा निधी असतो. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी गेल्या 1.25 वर्षात, 1.5 वर्षामध्ये किती निधी दिला ह्याचा खरं तर लोकांपुढे त्याचा लेखाजोखा मांडला पाहिजे. आणि आताच खरं ज्या भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट यांची जी युती होती त्या युतीमधल्या कार्यकर्त्यांना फक्त निवडणुकीमध्ये तुम्ही वापरून घेतला की काय? कारण आता फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना तुम्ही निधी देणार म्हणून सांगतायत. आणि या संदर्भात आज शिंदे गटाचे 2-2 आमदार या जिल्ह्यात आहेत, त्यांची भूमिका काय आहे? त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी की भारतीय जनता पार्टीच्या लोकांना निधी देणार असेल तर शिंदे गटाच्या लोकांना जे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेले ते लोकांसाठी काय देणार आहेत याचा खरं तर त्यांनी खुलासा केला पाहिजे.